महाराष्ट्रात आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेले मराठे मोर्चे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात नसल्याचे केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री Nitin Gadkari यांनी स्पष्ट केले आहे. आतापर्यंत निघालेल्या एकही मोर्चामध्ये मुख्यमंत्री मुर्दाबादच्या घोषणा दिल्या गेल्या नसल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. एकीकडे मराठा मोर्चामुळे महाराष्ट्रातील राजकारण ढवळून निघालं आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रातील बडे नेते Nitin Gadkari यांनी मात्र याबाबत आतापर्यंत मौन बाळगले होते. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी आपले हे मौन सोडलं आहे. मराठा मोर्चा हे मुळातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात नाही आहेत. मराठी समाजाच्या मागण्या ह्या वेगळ्या आहेत आणि त्यामुळे तातडीने त्यांच्याकडे लक्ष दिले पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. पण काहीच दिवसापूर्वी आपण ब्राह्मण असल्यामुळे आपल्याला पदावरून हटवण्यासाठी मराठी मोर्चे निघत असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. परंतु या आरोपाला कुठेतरी Nitin Gadkari यांनी छेद दिला आहे. नेमकं Nitin Gadkari यांनी दिलेल्या मुलाखतीत काय म्हटले आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.